वादग्रस्त IPS अधिकारी पूजा खेडकर यांच्या घरावरती पुन्हा एकदा पोलिसांनी नोटीस लावली आहे. पोलिसांना सहकार्य केलं नसल्याच्या प्रकरणी पोलिसांनी नोटीस बजावली आहे. नोटीस द्यायला घरी आलेल्या पोलिसांसोबत मनोरमा खेडकर यांनी गेट तर उघडलंच नाही, पण ह्यांच्याशी हुज्जत सुद्धा घातली आहे. पोलिसांनी घरावरती लावलेली नोटीस सुद्धा फाडली आहे. कुत्रे सोडून पोलिसांना धमकावल्याची सुद्धा धक्कादायक माहिती सध्या समोर येते. या प्रकरणी मनोरमा खेडकर यांच्या विरोधात चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे शहर पोलिसांनी वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्या विरुद्ध चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवलाय. त्यांच्यावरती भारतीय दंडसंहिता कलम 221 शासकीय कामात अडथळा आणणं, 238 गुन्ह्याचे पुरावे नष्ट करणं किंवा चुकीची माहिती देऊन आरोपींना कायदेशीर शिक्षेतनं वाचवणं आणि कलम 263 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
घरात आले होते. नेमकं तिथं काय प्रकार घडला आणि आता काय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि मनोरमा खेडकरांचा आपण शोध घेतो आहोत.
काल नवी मुंबई पोलीस तपास करण्याकरता चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आलेले होते. त्यांना आम्ही मदत दिलेली होती. ते मदत घेऊन मनोरमा खेडकर यांच्या बंगल्यामध्ये ते गेलेले होते, परंतु त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, गेट उघडलेलं नाही. तसेच त्यांच्या अंगावर कुत्रे वगैरे असं घालून त्यांना भीती घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर जे गाडी होती ती गाडीही पळवून लावण्याचा त्यांनी पळवून लावलेली आहे. त्यामुळं नवी मुंबई पोलिसांचे जे अधिकारी होते त्यांनी चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला BNS 221, 238 आणि 263 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
तर मनोरमा खेडकर असतील किंवा दिलीप खेडकर यांचा काही बंगल्यात जाऊन शोध घेतलेला आहे का किंवा आपण जाऊन तिथं शोध घेणार आहोत?
रात्री गुन्हा दाखल झालेला आहे. आता आमचे एक पथक त्या ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्याचा तपास करणार आहे.
तर हे ते दोन आरोपी अज्ञात होते काही, म्हणजे नेमकं काय म्हणलं तक्रारीत मनोरमा खेडकर?
तक्रारदार यांनी यामध्ये मनोरमा खेडकर आणि तिचे साथीदार असं त्यांच्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. तर गुन्ह्याचा तपास करून जे साथीदार आहेत त्यांना आम्ही निष्पन्न करणार आहोत.